कोल्हापुरात जोरदार पाऊस, राधानगरी धरणाचे सर्व दरवाजे उघडले, नदीकाठच्या गावाने सतर्क राहण्याचे आवाहन. रविवारी रात्रीपासून कोल्हापुरात सुरू झालेल्या पावसामुळे तसेच धरण क्षेत्रात अतिवृष्टीमुळे राधानगरी धरणाचे सातही सवयचलित दरवाजे सोमवारी पहाटे खुले करण्यात आले आहेत. सर्वच धरणातून सुरू असलेल्या पाण्याचा विसर्गाने नद्यांचा पाणी पातळी सातत्याने वाढत असून पंचगंगा पाणी पात्रात मोठ्या प्रमाणात वाढ होऊन पाणी पात्राबाहेर आले आहे. पंचगंगा पाणी पातळी सोमवार रात्री पस्तीस फुटावर गेली आहे. सातत्याने सुरू असलेल्या पावसामुळे पंचगंगा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. लेटेस्ट अपडेट व सुपरफास्ट बातम्यासाठी लोकप्रिय Sindhu star news channel subscribe करा. धन्यवाद.